लोकशाहीतील मतदानाचे महत्त्वाच्या पुढच्या पिढीच्या मनावर बिंबवण्यासाठी 14वा राष्ट्रीय मतदान दिवस दिनांक 25 जानेवारी रोजी जिल्ह्यातील विविध शाळातून साजरा करण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाकडून यंदाच्या मतदार दिनासाठी "Nothing like voting, I vote for sure", मतदानासारखे दुसरे काही नाही, मी मतदान करणारच, ही थीम निश्चित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम विविध शाळातून साजरा करण्यात यावा अशी सूचनाही akola मतदार नोंदणी अधिकारी कार्यालयाकडून मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना तसेच शाळांना करण्यात आली आहे. यानिमित्त थीमवर आधारित चित्रकला स्पर्धाही शाळांमध्ये घेतली जाणार आहे. स्पर्धेतील पहिल्या 3 विजेत्यांना निवडणूक कार्यालयाकडून प्रशस्तीपत्र दिले जाणार आहे, अशी माहिती जिल्हा माहिती कार्यालयाद्वारा प्रसारमाध्यमाला आज दिनांक 18 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजून 2 मिनिटांनी दिली आहे. या कार्यशाळेमध्ये अनिता भालेराव, मतदार नोंदणी अधिकारी 30, akola पश्चिम विधानसभा मतदारसंघ akola प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यशाळा घेण्यात आली. त्यांनी 307 BLO, 28 supervisor आणि 30 akola पश्चिममध्ये येणाऱ्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक व प्राचार्य, महाविद्यालय यांना इलेक्ट्रॉनिक लिटरसी क्लब स्थापन करण्याचे आवाहन करून त्यांची कार्यवाही योग्यरित्या व निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार व्हावी असे प्रतिपादन केले. या कार्यशाळेला सुनील पाटील, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा नजूल तहसीलदार akola व गणेश वाठुळकर साहेब, नायब तहसीलदार यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेची प्रस्तावना दिनेश सोनवणे यांनी केली. इलेक्ट्रॉनिक लिटरेसी क्लब कशा प्रकारे स्थापन करावेत, त्याची कार्यवाही कशी करावी व शाळा शाळांमध्ये अभ्यासक्रम कसा राबवावा या सर्व बाबींचे मार्गदर्शन किशोर चतरकर यांनी, अमित उके यांनी मार्गदर्शन केले. सर्वांच्या शंका व प्रश्नांचे समाधान करून ही कार्यशाळा चर्चात्मक व आनंददायी पद्धतीने पार पडली.
सोनवणे साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याला हे सगळे club जे आहे, शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय सगळीकडे आपल्याला हे स्थापन करण्याचे. याचा उद्देश तुम्हाला माहितीच आहे की जो काही ECIनी आहे, election कमिशन ऑफ इंडियानी एक आपली जी शिक्षण जे क्षेत्रात मंत्रालय आहे त्याच्याशी एक त्यांनी एक पॅक्ट केलेला आहे आणि मतदारांमध्ये जास्तीत जास्त जागृती करावी, भावी मतदारांमध्ये election प्रक्रिया काय आहे त्यांना त्याची जाणीव करून देण्यासाठी आपल्याला या clubची स्थापना करायची आहे. आणि या clubमध्ये विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त अवेअरनेस क्रिएट करायचा आहे, जेणेकरून भावी मतदार तयार होतील आणि जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी सुद्धा ते उद्युक्त होतील. हे विद्यार्थी जे आहेत की आपला जो निवडणुकीचा टक्का आहे तो वाढवण्यासाठी मदत करत असतात. तुम्हा सर्वांना माहीत असेल की 2009 सालापासून आपण स्वीप ही संकल्पना हाती घेतलेली आहे.
election commission of India, भारतीय निवडणूक आयोगाने स्वीप ही संकल्पना राबविण्यासाठी सुरुवात केली आहे. त्याचा उद्देश दोनच होता की जास्तीत जास्त मतदाराची नोंदणी व्हावी आणि जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहन मिळावं मतदान करण्यासाठी आणि ते मतदान जे आहे ते निर्भीडपणे त्यांनी केलेलं पाहिजे आणि योग्यरित्या करणं आवश्यक आहे. हे छोटासा त्याचा उद्देश आहे, पण हा उद्देश आपल्याला या clubच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवायचा आहे. तर तो कसं तुम्हाला एक शिक्षक म्हणून काम करायचंय. या ठिकाणी शिक्षक म्हणून जरी मी म्हणत असेल तर बीएलओची मदत ही होणार आहे या शिक्षकांना. या सगळ्यांच्या अनुषंगाने आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये या clubचं काम परिणामकारक होण्यासाठी आपण एक छोटंसं एक परिसंवाद म्हणावा किंवा तुम्हाला ट्रेनिंग पण म्हणू शकता, त्याचं आयोजन केलेलं आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.